अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांचा नवा टप्पा गाठत पटेल हॉस्पिटलने रोसा रोबोटिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने पाचशे यशस्वी गुडघा शस्त्रक्रिया पूर्ण केल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली पत्रकार परिषदेत हॉस्पिटलचे प्रमुख हाड व सांदे रोगतज्ञ डॉक्टर कुणाल मखिजा यांच्यासह शल्यचिकित्सकांची तज्ञ टीम आणि प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते उपस्थित प्रतिनिधींना रोसा रोबोटिक तंत्रज्ञानातील प्रगत सुविधा शस्त्रक्रियांची यशस्वीता आणि रुग्णांना मिळणारे बहुआयामी लाभ याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली हॉस्पिटलमध्ये पहिली रोबोटिक गुडगा शस्त्रक्रिया वर्षांपूर्वी करण्यात आली होती तेव्हापासून पटेल हॉस्पिटलने सतत उच्च दर्जाचे तंत्रज्ञान वापरत पनवेल व वा रायगड परिसरातील रुग्णांना अत्याधुनिक सुरक्षित आणि अधिक अचूक उपचार उपलब्ध करून दिले आहेत डॉक्टर कुणाल मखिजा यांनी सांगितले की रोसा रोबोटिक प्रणालीमुळे शस्त्रक्रियेतील अचूकता वाढते वेदना कमी होतात पुनर्वसनाचा कालावधी लहान होतो आणि रुग्ण लवकरच चालू लागतात त्यामुळे हे तंत्रज्ञान भविष्यातील आरोग्य सेवेतील एक महत्वाचा बदल ठरत आहे पटेल हॉस्पिटलने भविष्यातही अशाच अत्याधुनिक चिकित्सा सुविधा आणि उच्च दर्जाच्या सेवा प्रदान करण्याचा संकल्प पर पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे दोन वर्षा आधी आपण पहिला सर्जरी केली होती पनवेलची रायगड रिप्लेसमेंटची तो पहिला मशीन होता पहिला सर्जरी होता रायगलचा आज दोन वर्ष झाले आणि आम्ही प्रसन्न नाव हे सांगायला की पटेल हॉस्पिटल पनवेल यांनी पाचशे सर्जरी संपवली आहे जे महाराष्ट्रामध्ये पहिली आहे आणि पहिल्यांदा या रोबोटिक वर महाराष्ट्रामध्ये पाचशे सर्जरीचा एक हॉस्पिटलनी एक, एक हॉस्पिटलनी संपवली आहे आणि या पाचशे लोक जे पाचशे सवा पाचशे लोक झाले ऑपरेशनवर ते वैशील पण आहे तरुण पण आहे पस्तीस वर्षापासून त्र्याण्णव वर्षाच्या माणसांनी या ऑपरेशनचा लाभ घेतलाय या ऑपरेशन आम्ही Uh, सगळ्यांमध्ये केलंय एकशे वीस किलो एकशे तीस किलो एकशे चाळीस किलो तर वजनचा पण काही प्रॉब्लेम नाही आलाय या सर्जरी करताना हे सर्जरी करायला लोक ग्रामीण विभागामधून पण आले मंदनगर हा ऑपरेशनचा आपण घ्यायला लोक अख्खा इंडियामधून आले युपी मधून बिहारमधून सोलापूर कर्नाटक सांगली सांगोडला विटा दुबई बांगलादेश आपण हे सगळी सर्जरी जे करतोय ऑपरेशनचा दिवशीच आपण प्रयत्न पेशंटला डिस्चार्ज पेशंटला चालावं ऑपरेशन सकाळी झालं तर दुपारी चालतो दुसऱ्या दिवशी अगर पेशंटला चांगलं वाटलं तर घरीच जातो आणि तिसऱ्या दिवशी तर नक्कीच घरी जातो या दोन दिवसात आम्ही पेशंटला शिकवतो की कसं चालायचं चा, पाय कसं वागतो पाय सरळ कसं होतो जिनं कसं उतरायचं जिनं कसं चरायचं या सर्जरी नंतर माणूस आपला नॉर्मल लाईफ मध्ये येऊ शकतो काम करू शकतो स्वयंपाक करू शकतो जिनवती खाली करू शकतो लोक ट्रॅक्टर चालवतात बाईक चालवतात काही लोक तर करायला स्वतः का चालून तर सगळी प्रक्रिया शक्य आहे या ऑपरेशन नंतर सरकारी योजना सरकारी हा खूप हा ऑपरेशन सरकारी मध्ये आहे जे आपण जे जे मध्ये सायन मध्ये लोक खूप फायदा घेतात मी स्वतः गेलोय एक दोनदा तिकडे शिकवायला तर मला माहिती आहे की तिकडे पण लोक येतात सरकारी योजनाचा फायदा घ्यायला त्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करायला त्यांना हेच सांगणार की ऑपरेशन जे रोबोटिक पद्धतीने करतो रोबोटिक रिप्लेसमेंट हे ऑपरेशनचं नाव आहे या ऑपरेशनमध्ये आपण स्नायू कापत नाही नस कापत नाही वाती बदलत नाही नुसता आज जाऊन रोबॉटिक पद्धतीने प्रद, गादी नवीन टाकून येतो त्याचा फायदा असं होतो की माणस पहिल्याच दिवशी जसं मी सांगितलं चालतो पाय वागतो पाय खूप लोक मांदी घालून बस बसतात शेतामध्ये काम करू शकत आहे सगळं करू शकत आहे तर हा ऑपरेशन खरं सांगू तर ग्रामीण विभागामध्येच जास्त का कामयाब होतो माझे लोक जे खूप लांबून येतात जिकडे मी जसं सांगितलं की रस्ता पण नाहीये तिकडे पोहोचायला तिकडून येतात आणि त्यांना खूप फायदा होतो आणि ते खुश होतात की आपण हे अधिकाणी करून घेतलं की आपलं आयुष्य अजून चांगलं झालं असतं आपण मागच्या चार पाच आठ दहा वर्ष भीतीमुळे नाही माहितीमुळे आपण जीज लागलेला गोरग्यावर चालत होतो दुखणं सहन करत होतो पेनकिलर घेत होतो सगळे पद्धतीचे प्रयत्न करत होतो तेल लावत होतो पण काही काम नाही केलं आता ऑपरेशन नंतर मी सगळं करू शकतो किंवा करू शकते